तर चला गाईच, जाम खुश आहो. भावाचं असं फायनली लग्न फिक्स झालेलं आहे. 4 तारखेला साखरपुडा आहे, संध्याकाळी आहे. आणि आता आम्ही चाललो साड्यांची शॉपिंग करायला. ही गाईस 190 रुपयाला साडी बघा. माझ्या भावाचा साखरपुडा पण.
हो, लय गाजवणार आहे ना आपण.
हा, मग शॉपिंग.
धुमाकूल.
धुमाकूल. मग काय बोलतो, मग घ्यायच्या का साड्या त्याच्या बायकोला पण?
चल ना.
220 रुपयाला मस्त आहे रे.
हे 300 रुपयाला आहे फक्त.
300 रुपयाला.
हे फक्त 300 रुपयाला साडी असणार.
चला, सो फायनली काही गाडीतून उतरलो आम्ही. गाडीतून उतरलो आणि आता इथे समोर बघितलं तर अयोध्या टेक्स्टाईल मार्केट आहे. इथे समोर शालू हॉटेल आहे. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, जाम खुश आहो. भावाचं असं फायनली लग्न फिक्स झालेलं आहे. 4 तारखेला साखरपुडा आहे, संध्याकाळी आहे. आणि आता आम्ही चाललो साड्यांची शॉपिंग करायला. तर जबरदस्त शॉपिंग करू. काल पण गेलतो, भाऊने मी गेलेलो शॉपिंगला, तर त्याला दोन साड्या आवडलेल्या. त्याला गाडी नत तर अजून आपण तो बोलतो अजून दुसऱ्या साड्या बघू, चांगल्या भारी भारी बघू बोलतं. तर मी बोललो ठीक आहे. मला बोलतो तूच जाऊन ये, बघून ये. तर मी बोललो ठीक आहे, जाता. आता ऋतिका येतं थोड्या वेळात, मग ऋतिकाला घेता आणि जाता. आणि रुद्रच्या मम्मीलाही बोललो ये, तर ती बोलतो मी जाम थकल्या. तर चला गाईच, आता चाललो मी साड्यांच्या दुकानात. अयोध्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये शालू हॉटेलच्या समोरच आहे. तुम्ही दर दर आपल्या दरवेळीला ब्लॉगमध्ये बघतच असाल, त्यांच्या साड्यांचे ब्लॉग खूप छान असतात आणि साड्या पण जाम भारी भारी असतात. आणि खरंच ते दुकानात गेलं का मजा येते जरा ब्लॉग बनवायला पण, कारण की एकदम फ्रीली पोर आहे सर्व. सर्व दादा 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 करत असतात. तर चला गाईस, सर भरपूर दिवसानंतर आज ब्लॉग बनवतो. होलीला बनवलेला, त्याच्यानंतर आज बनवतो. आणि आपण आपल्या मम्मी पप्पांचं दर्शन घेऊ, मम्मी पप्पांचं दर्शन घेऊ आणि मग निघू आपल्या कामाला. तर चला आता जातो गावदेवीच्या मंदिरामध्ये, पाया पडतो ना. मग ऋतिकाला बोललो की ये आमच्या नाक्यावरती. ती नाक्यावरती आली की लगेच निघता आम्ही साड्यांचे दुकानात. मस्तपैकी तुम्हाला सगळ्या भारी भारी साड्या दाखवू, घागरं दाखवू, नवरीच्या जेवढ्या साड्या असेल त्या दाखवू, वरमायांच्या दाखवू, करोल्यांच्या बी दाखवू आणि ज्या मॅचिंग साड्या घेतात पूजेला बस्ता बिस्ता बांधायच्या असतील त्या सगळ्या साड्या तुम्हाला दाखवू. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. चला गाईस, मंदिरामध्ये गेलेलो बघा, टिकली दिसते ना, टिकली पण आहे. कारण की ब्लॉग नाही बनवला मंदिरामध्ये, कधी पब्लिक असतं ना, मग कोणाला पटतं कोणाला नाही पटत, म्हणून मी नाही बनवला ब्लॉग. बाकी ऋतिकाला घेतली आता आणि आम्ही चाललो. कुठं यायचा?
आज आपल्याला जायचं आहे प्रमोशनला.
हा, कुठे शिन?
साड्यांच्या दुकानात, अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये.
आणि माझ्या भावाचा साखरपुडा पण.
हो, लय जाणार आहे ना आपण.
हा, मग शॉपिंग धुमाकूल.
नुसती धुमाकूल.
मग काय बोलतो, मग घ्यायच्या का साड्या त्याच्या बायकोला पण?
चल ना, आताच बघू, चल मग.
हा, आताच बघू.
हा.
हा, तेच साठी चालले आपण.
हो ना, चल मग आता.
प्रमोशनला ना चाललो, त्याच्याचसाठी चालल्या.
मग त्याच्यासाठी काय? बाबा, खास मला बोलवले तुम्ही घ्यायला म्हणजे आहे.
नाही बस काय, कारण की अक्षताला टाइम नाही ना, तिला झोपायला टाइम आहे.
हा हा, चालेल.
अक्षता तुला झोपायला टाइम, तुला आमच्यावर यायला टाइम नाही ना म्हणून.
हा,
बाकी
चालेल. बाकी काय नाही, मजेत.
मजेत ना? जायचं का मग?
मग चल जाऊ.
चला तर गाईज, आता आम्ही चाललो. आता आम्ही पोहोचलो बघ काटी नाक्यावर. काटी नाका मागे आहे, पण काटी गाव आहे बघा इथेशी आहे. आणि आता लगेच एक्सप्रेस मॉल पण लागल. तर जायचं का बर्गर खायला?
चल ना रे.
हा
तू आज पार्टी दे ना तर रुपाश ना तू असल्या मला जाम हैराण करतात बाबा तुम्ही दोघा. आज तुझ्या का?
हा, ठीक आहे, चला आज आपण धाब्यावर जाऊ जेवायला.
चालेल, चल.
चला, सो फायनली गाईज गाडीतून उतरलो आम्ही, गाडीतून उतरलो आणि आता इथे समोर बघितलं तर अयोध्या टेक्सटाईल मार्केट आहे. इथे समोर शालू हॉटेल आहे. इथे आपली गाडी पार्किंगला आहे.
त्याचं एकदम
इथे त्यांची शेटची गाडी पार्किंगला आहे. म्हणजे पार्किंगला गाड्या पण ठेवू शकता तुम्ही. किती पण लोक या, किती पण साड्या घेऊ शकता. तुझे काय वंकच?
मला एकच वस्तू पाहिजे, मला साडी पाहिजे. तुझ्या भावाचा साखरपुडा आहे बरोबर?
हा
मला एक साडी घेऊन ये, विषय खाल्लास.
चालेल, हिला एक साडी घेऊन देता, विषय खल्लास गाईच. तर चला, भाऊचा साखरपुडा आता आहे 4.5 तारखेला, 4.5 तारखेला होता, 4 तारखेला आहे. तुम्ही या मस्तपैकी सगळे आपण धमाल करू, मधून नाचू बिचू, जाम मजा करू, नाही का?
वाजता.
फिट नाचू. चला आता आम्ही जातो साड्यांच्या दुकानात. चला आम्ही बघा साड्यांचा दुकान, जो साड्यांचं दुकान इथेशी कस्टमर पण बसल्यान मस्तपैकी. इथेशी मामाने बऱ्याच साड्या करल्यान. चला गाईस, तुम्हाला आता आम्ही साड्या दाखवणार आहे. साड्या कुठल्या दाखवणार आहेत ते पण तुम्हाला आधी दाखवायच्या अगोदर सांगतो. आपण चावलदलाला किंवा हल्दीला किंवा पूजेला एक कलरच्या साड्या एक मॅचिंग करतो बघा, त्या पहिले तुम्हाला साड्या दाखवणार आहे. पहिला आपण सचिनला विचारूया, सचिन प्राइस काय आहे यांची? सचिन काय प्राइस आहे यांची?
तर आपल्याकडे स्टार्ट बघितलं तर 70 रुपयापासून सुरुवात आहे बघा साड्यांची.
70 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
70 रुपये.
हा,
हे बघा, हे 70 रुपयाला साडी,
ही 70 रुपयाला आहे का? मस्त आहे रे, 70 रुपयाला.
पूर्ण ऑल साडी येणार आहे. 5.5 मीटर कट येणार आहे. ब्लाऊज नाही त्या साड्यांना,
ब्लाऊज नाही आहे का?
साड्या बघ ना.
ब्लाऊज नाही आहे.
अरे वा, मस्त साडी आहे मग 70 रुपयाला. काय 70 रुपयाला साडी बघा, जाम भारी आहे.
हे बघा, 70 रुपये,
हे 70 रुपयाला आहे का?
70 रुपयाला पूर्ण असं याच्यामध्ये अलग अलग व्हरायटी येणार.
हा ना. ऋतिका आवडले का तुला?
भारी आहे घालायला.
बाकी हे काय आहे मॅचिंग?
हे टर्की सिल्कमध्ये हे 110 रुपये, 110
हे कितीला आहे? हे 110 रुपयाला.
110 रुपयाला किती भारी साड्या.
रुपयाला फक्त. एक साडी बघा टर्की,
अरे 110 रुपयाला जबरदस्त आहे. हे मस्त आहे रे,
मग याची सारख्या भेटतील का वेगवेगळ्या डिझाईनच्या?
110 रुपयाला बघा साडी,
वेगवेगळे डिझाईन.
ही खरंच भारी आहे साडी.
मस्त आहे ना ही.
मग
110 रुपयाला फक्त टर्की सिल्क.
ही 110 रुपयाला बघा साड्या.
हे आपल्याला आयरासाठी म्हणा, कोणी विकण्यासाठी म्हणा, बेस्ट
हो ना, भारी आहे.
110 रुपयाला साडी.
असं वाटतं 300ची साडी आहे का ती?
अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये 110 रुपयाला साडी आणि ही बघा 70 रुपयाला साडी. जबरदस्त.
त्यापुढे जर बघितलं ना आपल्याकडे, हे बघा 150 रुपये.
हे 150 रुपयाला.
हा, याच्यातून तुम्हाला एक कलर पण भेटणार.
हा, म्हणजे एक सारखे भेटतील सगळ्या बायांना.
हा ना,
हे बघा,
हे 150ला आहे का?
हे 150 रुपयाला. हल्ली आता लग्नासाठी हळदीसाठी एक कलर लागतो ना, तो पूर्ण एक कलर मध्ये पण यामध्ये
हा.
हे कपडा पण मस्त मऊ आहे एकदम, कपडा भारी वाटतो.
अवेलेबल आहे विथ ब्लाऊज सोबत.
अरे वा, मस्त रे, कपडा पण छान आहे. अजून काय?
अजून भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडे, फक्त सॅम्पल बघा तुम्ही दोन. हे बघा, हे 150 रुपये.
हे 150 रुपयाला ना? आणि ही
हे बघा, ही पैठणीमध्ये असणार आहे, हे 200 रुपये.
पैठणीमध्ये 200 रुपयाला.
200 रुपयाला मुनिया पैठणी. हे बघा लायक्रामध्ये,
काय हे
मस्त आहे रे.
हे फक्त 200 रुपये.
बघा, हे 200 रुपयाला का? भरपूर कलर पण आहेत रे.
तुला द्यायला बिला हल्दीला बघ ना कसले हल्दी लावायला
हे हळदीला एक कलर पण भेटणार तुम्हाला यामध्ये.
हा हा ना, जाम भारी आहे उलट.
भारी. मग
आपल्याला बस्त्यामध्ये आयरासाठी द्यायला वगैरे बेस्ट आहे बघा.
मस्त मस्त. अजून काय आणले तुम्ही नवीन?
अजून भरपूर आहे दादा माझ्याकडे. हे बघा सिल्कमध्ये,
हे कशी दिली?
हे 210 रुपये.
210 रुपयाला.
हे बघा 210 रुपये
अरे किंमत किती रिझनेबल आहे आणि साड्या बघ किती भारी भारी
अरे एवढं सस्त्या होलसेल मध्ये आहे का आपल्याकडे?
होलसेलमध्ये आपल्याकडे. हे बघा पूर्ण बंच टू बंच येणार आता. हे 190 रुपयाला साडी आहे बघा, क्रिस्टल कॉटन म्हणजे 190 रुपयाला.
190 ला. अरे जबरदस्त आहे रे, जबरदस्त.
हे बघा, हे फक्त 190 रुपयाला.
190 रुपयाला. ही गाईस 190 रुपयाला साडी बघा, एक नंबर भाई.
भारी भारी
हा बघा असा पदर येणार आहे साडीचा, ऑल टू एंड पूर्ण डिझाईन.
हे पदर आहे का?
हे बघा,
हा अरे
मस्त आहे रे.
मस्त आहे, मस्त खरंच.
फक्त 190 रुपयाला. हे बघा हा ब्लाऊज विथ ब्लाऊज सोबत.
190 ला आहे ना ही? हा ना. अजून काय?
अजून बघा दादा माझ्याकडे पुढे हा आहे बघा, हा रिलीमध्ये असणार आहे, हे लेस सोबत
अरे हे बघा
एक सारखे कलर.
एक सारखी तुम्हाला मॅचिंग वगैरे पण याच्यामध्ये भेटणार आहे.
हा, फक्त याच्यातून लेस येईल ना बाजूला, हे डिझाईन आहे, मस्त आहे.
हा बघा हे 220 रुपयाला.
220 ला. बघा गाईस किती सस्त्या सस्त्या साड्या आहेत 220 रुपयाला.
पदर भरलेला असणार आहे साडीचा. लेस बघा 220 रुपयाला फक्त. हे बघा
मस्त आहे रे, मस्त.
त्यामध्ये अशी कलर रेंज तुम्हाला डिझाईन वगैरे पूर्ण सेट माझ्याकडे पूर्ण अवेलेबल आहे माझ्याकडे. हे बघा आणि पुढे जर आपण बघितलं ना कॉटनमध्ये,
हा ना, एवढ्यात. हे काय आपण राहत ना अजून दाखवल्या का या?
हा दाखव ना.
दाखवल्या ना हे?
हे बघा कॉटनमध्ये बांधणी,
हे कसे दिल्या?
हे 250 रुपयाला.
अरे प्राइस किती स्वस्त आहे त्या आणि त्यात कपडा पण मस्त आहे,
हे बघा हे 250 रुपयाला सांगितलं
250 रुपयाला आहे का?
With catalogue piece.
हा अरे
हे बघा
भारी वाटतात रे.
मस्त आहे एकदम.
कलर शेड बघा माझ्याकडे 8 कलरचा चार्ट आहे यामध्ये.
कलर पण बघ किती आहे त्या साड्यांच्या.
हो ना, कलर पण जाम आहेत. 250 रुपयाला.
बापरे,
आणि ही कुठली? हिचं नाव काय आहे साडीचा?
हे सिल्कमध्ये येणार आहे, स्टार सिल्क. हे बघा,
हिची प्राइस काय सर?
ही जी काय हे 300 रुपयाला आहे फक्त.
300 रुपयाला.
वा,
हे फक्त 300 रुपयाला साडी असणार आहे. हे बघा, स्वस्त.
एवढीच असते 300ला.
हे फक्त आपल्या अयोध्या साडीला भेटणार आहे, अयोध्या टेक्सटाईल मार्केटला.
हो ना.
हे बघा, हे 300 रुपयाला.
तर गाईज, तुम्हाला स्पेशली स्वस्त साड्या पाहिजे असेल ना होलसेलमध्ये, तर नक्की इथे व्हिजिट करा. मी तुम्हाला रेकमेंडेड करते, खरंच सांगते.
सचिन, अजून काय मग विषय?
तर हे बघा, आपल्याकडे लिलनमध्ये हे ऑफिशियल पॅटर्न आहे.
लिलन
लिनन.
हा बघा लिलनमध्ये
साड्या लय भारी भारी आणल्यात रे नवीन आता.
नवीन दादा आपल्याकडे स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे नवीन व्हरायटी डेली एक हफ्त्याला बदलत राहते. बघा हे बघा, हा लिलन सिल्कमध्ये असणार आहे.
हा ना, मस्त आहेत रे एकदम.
लिलन.
आणि ही बघा आपल्याकडे ही पैठणी.
ही कशी दिली?
पैठणी बघितलं तर आपल्याकडे 500 पासून सुरुवात आहे.
वाव, किती सुंदर कलर आहे रे हा.
ही कितीला आहे?
हे 500 रुपयाला. हे बघा 500 रुपयाला.
500 रुपयाला आहे.
ही खरंच मस्त कलर आहे
कलर किती त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये 8 ते 10 कलर असणार आहे.
हा.
हा,
8 ते 10 कलर त्यामध्ये.
8 ते 10 कलर.
छान आहे रे, एवढे कलर आहेत बघ.
हा बघा एक, हा एक पीस ओपन करून दाखवतो तुम्हाला मी.
अजून कलर दाखव ना मला,
भरपूर एक सॅम्पल पीस येतात, बाकी पूर्ण गोडाऊन लावणार.
मी घेतो ना मग लगेच.
हा ब्लाऊज असणार आहे आणि हा पल्लू
मी पण घेते एक, एक मी पण घेते साडी.
आणि पूर्ण बुट्टी होईल आवड साडीला. हे बघा, हे पैठणीमध्ये अशी किनार असणार आहे मुनिया.
मस्त वाटेल रे ही,
मस्त आहे, मस्त आहे, खरंच मस्त आहे.
भारी आहे.
अजून साड्या बघा किती भारी भारी साड्या आहेत, मस्त आहेत रे पैठणीमध्ये.
हे बघा नथ पैठणीमध्ये सध्या ट्रेनला बघितलं ना, हा खूप चाललो बघा, मुनिया बॉर्डर आहे नथ पैठणीमध्ये.
कशी ही काय प्राइस आहे?
खरंच. हा, मी बघितलेली.
हे तुम्हाला 1000 पासून भेटेल तुम्हाला.
1000 पासून आहे का?
हे बघा, असं भरलेला पदर आहे.
हो, ही बघ
हम्म हम्म
बाकी कलर चार्ट बघा यामध्ये
डिझाईन आहे हा आता ट्रेंडिंगला मध्ये साड्या होत्या या.
हा ना, मस्त आहेत रे मोर बी याच्यावरती.
मी बघितलेल्या कुठल्या पण
पूर्ण आहेत, मोर वगैरे मुनिया बॉर्डर.
मस्त वाटतात.
हे बघा,
हा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. छान आहे,
हे नथ पैठणी.
मस्त साड्या आहेत बघा.
मस्त वाटेल खरंच.
आज पूर्ण तुम्हाला साड्या आम्ही खोलून दाखवणार, कारण की आज आम्ही जास्त मोठा ब्लॉग नाही बनवणार, आज छोटाच बनवणार, पण सगळ्या भारी भारी साड्या, सगळ्या भारी भारी साड्या दाखवू तुम्हाला आज.
हा, सगळ्या भारी साड्या
हे बघा, 1000,
हे फक्त 1000ला भेटणार तुम्हाला सगळं.
फक्त 1000ला साडी.
हे फक्त 1000 रुपयाला. हे बघा,
दुसऱ्या दुकानातून ही 2000 3000ला साड्या घेतात यात.
1000ला साडी. तेच ना, 1000ला काय भेटणार रे मग.
1000ला साडी भेटेल तुम्हाला इथं.
नंतर नवरीचा शालू जर बघायला गेले ना तर आपल्याकडे नवरीचा शालू बघा, हा फक्त 790 पासून सुरुवात आहे नवरीचा शालू.
हा हा का, हे
हे एवढ्या स्वस्त,
हा बघा नवरीचा शालू फक्त 790 रुपयाला.
शालू आहे का?
हा बघा, हा बघा नवरीचा शालू 790 रुपयाला.
हा ना, कितीला आहे हो? 790ला ही.
फक्त 790.
हे बघा
याच्यामध्ये कलर
कलर वगैरे भरपूर आहे, तुम्हाला 12 कलर भेटणार तुम्हाला यामध्ये.
आहेत हो, 12
मला एक कलर दाखव ना.
साडी बघा, हा बघा हे शालू.
कलर.
अरे अजून कलर
अजून वगैरे कलर तुम्हाला भरपूर भेटणार. एक पॅटर्न बघा तुम्ही, त्यामध्ये डिझाईन बुट्टी पूर्ण चेंज भेटणार तुम्हाला अलग.
ही काढ ना मग. हे खरंच ना 700 रुपयाला?
790 रुपयाला फक्त.
790ला ना?
हे बघा, याचे पदराला झालर वगैरे गोंडे पूर्ण येणार.
भाऊ, प्राईस?
हे बघा, हे. हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये, हा पल्लू भरलेला येणार.
वाव,
हे बघा,
अरे वा, मस्तच आहे रे खरंच.
छान वाटत.
गाईज, ही साडी आता मी आत्याला घेता का आमचे. दे चल ही दे दे, हा पॅक कर चल ही.
चेक करा.
मगच पासून बरं एक एक कुठली तरी घेऊ, पण जाऊ दे.
आणि हे एक बघा डोला सिल्क मध्ये, हा बघा डोला सिल्क मध्ये असणार आहे.
डोला सिल्क,
हा डोला सिल्क मध्ये, हे बघा,
डोला सिल्क.
त्यामध्ये कलर येणार असं.
कलर बघा, भरपूर कलर आहेत.
कलर पण भेटतात,
कलर बघा, पूर्ण कलर दाखवतो तुम्हाला मी.
म्हणजे असंच नाही गाईज का एकच साडी दाखवतो, त्यात तुम्हाला कलर पण भेटतील पाहिजे तसं. आता ह्याच्यातून 4-5 कलर आहेत.
आणि हा एक बघा टिश्यू मध्ये, हे ऑफर मध्ये 1600 रुपये जोडी.
हे पण मस्त आहेत रे. 1600 रुपयाला दोन,
हा जोडी
वाव,
हे 1600 रुपयाला दोन साडी येणार, एक वरती एक फ्री. हे बघा, 1600 रुपयाला दोन साडी.
एक वरती एक फ्री. मस्त आहे रे.
हा टिश्यू मध्ये असणार आहे. हा प्लेन बघा,
हे कोणाला तरी पॅक करायला सांग ना.
हा हा एक बघा, हे प्लेन मध्ये, हे 1200 रुपये जोडी टिश्यू मध्ये.
चला गाईस, तर ही साडी आपण आत्याला घेतलेली आहे साखरपुड्याला भावाचे, कारण की आमच्या आत्या बिचारी गरीब आहे. मग आत्याला बरं चला साडी घ्यावा एक. तर कसे आमच्या घरात पहिले माझा आई बाबा नव्हतं तेव्हा आत्याच काम करायची. आणि मग आता मला काय घेऊ, तरी बघा ही साडी आहे, ही साडी घेता आत्याला.
ही तुला कशी दाखवते?
मस्तपैकी साडी आहे, भारी साडी ही, आणि ही घेता आत्याला.
मस्त वाटतं का वेगळी.
हे भाई, ही कशी काय प्राइस आहे हिची?
तर हे बघा, हे मुनिया पैठणी असणार आहे, हे टिश्यू मध्ये असणार आहे मुनिया पैठणी.
हा, काय प्राइस आहे हिची?
अरे भारी साडी वाटते रे ही.
ही तुम्हाला फक्त 2200 रुपयाला भेटणार. हे बघा, 2200 रुपयाला, हे फक्त 2200 रुपये.
2200 रुपयाला, फक्त 2200. आणि आपल्या नावाने जर कस्टमर कोण आला तर त्यांना डिस्काउंट.
दादा आपले एक तर रेट बघा, MRP आहे ना, त्यावरती 20% डिस्काउंट आहे बघा. हा बघा, हा जो रेट आहे बघा, हा 3655 रुपये, त्यामध्ये 30% डिस्काउंट करून आहे बघा, 2200 रुपये.
हे आणि मी काय बोलतो, हा, आणि माझं नाव घेतल्यावर काय डिस्काउंट देतो का नाही?
या ना, डिस्काउंट देऊ ना तुमचं नाव.
किती पब्लिक येते
पब्लिक दादा, तुमच्या भरपूर रिस्पॉन्स पण चांगला आहे मला तुमच्या व्हिडिओ.
आहे ना?
हां
तर गाईज बघा, आपला रिस्पॉन्स चांगला आहे म्हणून तो आपल्याला बोलवतो पुन्हा पुन्हा इथे सीन. तर आता बघा, हे बोलव ना कोणा तरी.
हा पॅक करून देतो.
कलर एवढेच आहे त्याच्यामध्ये,
एक सॅम्पल पीस आहे दादा, एक तर व्हिडिओमध्ये तुम्हाला 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघता येणार ना, एक एक पीस दाखवतो मी सॅम्पल.
बरोबर. हा,
प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला 6, 8 कलर, 12 कलर भेटणार तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये साडीमध्ये.
हम्म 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 हम्म
हे बघा, काही कॅटलॉग पीस आहे त्यामध्ये एक पीस.
अरे खतरनाक साड्या आहेत रे.
हा बघा, कॉन्ट्रास्ट वगैरे बघा, कॉन्ट्रास्ट.
मस्त आहेत, मस्त आहेत,
हा बघा,
डायमंड पण बघ कसलं चमकतं.
हा ब्लाऊज.
मस्त
बाकी हे बघा आपले महाराणी पैठणी,
हा माझा कलर खूप फेवरेट आहे.
ही मीनाक्षी बुटी येणार आहे पूर्ण पैठणीमध्ये.
मस्त आहे रे.
हे बघा,
दाखव.
हे पैठणीमध्ये.
दाखव.
तर हे बघा, हा पुढचा कांजीवरम प्रकार.
किती कलर आहे.
हे सिल्वर कॉपरमध्ये येणार आहे, हा कांजीवरममध्ये.
हा ना,
याची जर सुरुवात बघितली आपल्याकडे तर 2200 पासून सुरुवात आहे यांची.
हा का?
मस्त आहे, एकदम मस्त.
त्यामध्ये डिझाईन पण भरपूर अवेलेबल आहे सगळे.
हा ना, बघा मी तुम्हाला आज एकदम, आज मी स्वतः ब्लॉग मोबाईल मी हातामध्ये घेतले म्हणून आज प्रॉपर तुम्हाला साड्या दाखवतो.
वाव,
बघा पूर्ण साड्या मी दाखवतो कशा आहेत बघा.
हे बघा, कॉटनमध्ये ऑफिशियल कॉटन येणार आहे.
हे ऑफिशियल कॉटनमध्ये आहेत का?
आता उन्हाळ्यामध्ये टीचरना यांना भरपूर. हे बघा,
मस्त मस्त
हे बघा, हे कॉटन
मस्त आहेत एकदम.
हे टीचर लोक साडी घालतात त्यांच्यासाठी मस्त आहे ही ना.
हा, हे पण मस्त आहे.
ऑफिशियल पॅटर्न आहे.
आणि हे दाखवले का?
हे दाखवलं ना दादा, ब्रॉकेटमध्ये.
दाखवले ना?
हां, हे कांचीपुरम ब्रॉकेट येणार आहे. हे 300 रुपयाला साडी असणार आहे.
300 रुपयाला आहे का ही?
300 रुपयाला आहे फक्त. हे जे मार्केटला 500-600ला भेटेल, हे आपल्याकडे फक्त 300 रुपयाला आहे.
वा, अरे कोणाला पण द्यायला
300 रुपयाला आहे का ही?
300 रुपयाला.
भारी आहे त्या साड्या रे.
स्क्रीनशॉट घेऊन या तुम्ही, तर तुम्हाला ह्याच रेटला साडी भेटेल.
हा हा,
हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये, हे सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे.
काय आणले नवीन?
हे नवरींना, कोरोलीसाठी, नवरीच्या आईना,
अरे वा,
हो,
वरमायांना. हे बघा,
मस्त आहे मस्त.
ब्राईडला ना हे साखरपुड्याला पण मस्त वाटेल ही साडी.
आता कसं लग्न चालू आहे तर काही वेगळं पाहिजे ना.
हा ना,
मग काय चमकते बघ, लाइटिंगच्या बाजून चमकल.
हे बघा,
इथंच एवढी चमकते रे,
मस्त आहे मस्त.
भारी आहे रे.
हे बाई कौशल नऊवारी नऊवारी लावलेलीस तुम्ही,
माझ्या लग्नाला नको बघायला. मी पुढच्या वर्षी माझ्या लग्नाला कमी करशील ना रे, बस्ता
तुला का लावणी बिवणी ना?
बेफिकर.
भरायला येईल ना इथं. सांग सॅमी.
बस का ऋतिकाच्या लग्नाचा बस्ता बांधायला इथेच येऊ आपण अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये. गाई त्यांच्याकडे जाम भारी भारी साड्या एकदम आणि एकदम होलसेल साड्या आहेत.
हे बघा, हे छापेलमध्ये नऊवार, हे फक्त 200 रुपयाला असणार आहे आपल्याकडे.
हे बघा नऊवारी बघा कशी. काय
200 रुपयाला साडी
200 ला
200 रुपयाला?
आहे. बघा, हे
आहे ना,
200 रुपयाचा मी चायनीज खातो रोज.
पण नऊवार आहे माझ्याकडे साडी, पूर्ण 8 मीटर साडी येणार.
हा ना,
हे बघा,
मस्त आहेत.
भारी.
आणि गाईस बघा नऊवाऱ्या.
जर काटापदरामध्ये बघणार ना तुम्ही तर हे माझ्याकडे 300 पासून सुरुवात आहे.
हा, हे 300 रुपयापासून सुरुवात आहे का?
बघा, हे बघा, हे बघा, 300 रुपयाला.
300 रुपयाला गाईस, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
तर बाकी आपण नवरीसाठी वगैरे बघतो ना, तर हे बघा, हा बनारसीमध्ये नऊवार असणार आहे.
ही नवरीसाठी आहे का नऊवारी?
हे बघा, हे बनारसी शालूमध्ये,
बनारसी आहे का ही? हे बघा बनारसी शालूमध्ये नऊवारी,
शालूमध्ये असणार आहे बनारसी.
एकदम मस्त आहे.
चंद्रकोर आहेत मस्त.
हे पैठणीमध्ये बघा, हे 10 वार असणार विथ ब्लाऊज सोबत.
नऊवारी आहे का?
हो,
हा बघा, पैठणीमध्ये पूर्ण 10 वार येणार आहे.
पैठणी ही नवरीला लागते का?
हे नवरीसाठी. हे बघा, असा पदर असणार आहे. हा ब्लाऊज, हा बघा, हा ब्लाऊज.
हम्म हम्म
ब्लाऊज आहे.
ओके,
म्हणजे साडीला जर बघितलं ना, पूर्ण ऑन एंड बुट्टी येणार आहे. हे बघा,
असं आहे का?
हा,
तर नऊवारीमध्ये आपल्याकडे कांजीवरम, पैठणी, कडियाल पूर्ण अवेलेबल आहे.
मस्त मस्त. हा हा,
बघा इथे बघा, शालूमध्ये पण हे बघा, हे प्युअर सिल्कमध्ये पैठणी.
शालूमध्ये. हा ना,
हा बघा, हे प्युअर सिल्कमध्ये पैठणी.
हा पण तिचाच कलर आहे ना.
मस्त मस्त.
हे सेममध्ये कलर पॅटर्न, हा रॉयल ब्लू कलर.
हा ना,
हा बघा,
आणि जर कोणाला जर लग्नाचा बस्ता बांधायचा असेल माझ्या फॅमिलीमध्ये आणि अनेकांच्या फॅमिलीमध्ये जर तुम्हाला बस्ता बांधायचा असेल तर अयोध्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये या. तुम्हाला स्वस्त आणि मस्तमध्ये मी माझं नाव सांगा, नाही तर मला सोबत घेऊन या, मी तुमचा ब्लॉग बी बनवेन आणि याचा पण चांगला काम होईल नाही रे. आणि कोणाकोणाचा बस्ता बांधायचा असेल तर मला सांगा, मी तुमच्या सोबत येत जाईन. आपण पूर्ण साड्यांचा यांचा बस्त्याचं काम करीत जाऊ आपण. तुम्ही बस्ता बांधा, मी तुमचा ब्लॉग घेत जाईन. म्हणजे कसं आहे, सचिनचा पण मस्त काम होईल ना रे सचिन.
हा दादा.
अयोध्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये या आणि नक्की तुम्ही लग्नासाठी बस्ते बांधा. मस्त मस्त भारी भारी साड्या आहेत. बाकी तुम्हाला आता आम्ही ना घागरे आणि नऊवारी साड्या दाखवू. घागरे सॉरी नऊवाऱ्या दाखवले तुम्हाला, घागरं आणि जे आपले नवरीला लागतात ना साखरपुड्याला लग्नाला लावासाठी त्या दाखवतो तुम्हाला. तर हा
फॅन्सी वर्कमध्ये पण आहेत आपल्याकडे. फॅन्सी वर्कच्या पण साड्या आहेत आपल्याकडे.
आणि त्याच्याकडे फॅन्सी वर्कमध्ये पण आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. तर चला आता तो नवाऱ्या दाखवतो. आता काय बघायचं आपल्याला?
तर या ना, आपण पुढे शालू आणि साखरपुड्याची साडी दाखवू.
चला चला पुढे. टिश्यू मध्ये साऊथ इंडियन साडी बघा.
तर हे बघा, हे आपल्याला नवरीच्या साखरपुड्यासाठी म्हणा, लग्नासाठी म्हणा, ही साडी बघा. हा ब्लाऊज असा पूर्ण हाताने भरलेला असणार आहे हँडवर्क मध्ये. हा बघा,
अरे ब्लाऊज बा भारी आहे रे, भराची गरजच नाही.
वा, आईला भारी रे.
किती बोलला इथं तू?
हा ब्लाऊज बघा.
म्हणजे बघ ना, साडी घेतली का ब्लाऊजला पैसे घालवायलाच नको आपल्याला काय.
हा ना,
डायरेक्ट भरून भेटतोय. बघ हे बघ, गळा आहे बघ मागचा.
मस्त आहे मस्त आहे.
मस्त आहे,
ही साडी पूर्ण येणार आहे. हा बघा,
भारी रे.
काय प्राइस आहे याची?
हे फक्त 5100 रुपये येणार आहे.
5100 रुपयाला.
5100 रुपये. हे बघा, आणि त्यामध्ये पैठणी पण येणार आहे आपल्या ब्लाऊज भरलेली.
मस्त आहे रे.
हे बघा, हा पैठणीमध्ये
हे पैठणीमध्ये आहे का?
हे याच्यावरती नथ आहे बघ ना, मस्त आहे.
नस पैठणी.
नथ पैठणी आहे का?
हा बघा याचा ब्लाऊज,
अरे हिचा पण ब्लाऊज एम्ब्रॉयडरी आहे
हे बा हिचा पण
ब्लाऊज बघा.
आणि किती छान छान आहेत बघा डिझाईन या, मस्त वाटतात.
ब्लाऊज बघा, मस्त ब्लाऊज आहे बा. किती या हातावर येईल ना?
नाही, हातावरती हे स्लीवला येणार हातावरती.
हा, हे हातावरचे येते.
या हातावरती येईल ना? नाही, या हातावरती येईल.
अरे किती छान बनलेले ते.
मस्त.
आणि प्युअर सिल्क मटेरियल आहे. हे जे फॅब्रिक आहे प्युअर मध्ये असणार आहे.
हा ना, हे नवरीसाठी आहे ना?
मस्त हे नवरीसाठी, लग्नासाठी.
हो,
हे बघा, बाकी तुम्ही बाहेर ब्लाऊज भरून घेणार, तुमच्याकडे 3-4 हजार रुपये ब्लाऊजचेच घेणार फक्त.
साडीचा कपडा पण एक नंबर आहे.
हे बघा,
हो हो ते आहेच.
हा मग तेच बोलते ना, ते पैसे वाचतील.
त्यात साडी येईल त्या रेटमध्ये. हे बघा, हे पैठणीमध्ये. हा शालूमध्ये बघा, हा नवरीचा.
हे मग हे काल दाखवलेले का भावाला? नाही,
नाही, आज नवीन आले दादा.
या आज नवीन आल्यात का?
हो, आजच आले.
हे बघा, हे शालूमध्ये.
हे शालू मध्ये आहे का?
चालू दे हे.
हा बघा कतन सिल्क मध्ये, हा फॅन्सी लेस मध्ये. ते रेग्युलर आपले कॉमन आहेत ना, लेस वगैरे नाही, त्यांना हा फॅन्सी वेगळा आहे थोडा.
फॅन्सी लेन्स मध्ये आहे का? हे लेन्स बघा,
हा हा, भारी रे पण
हे बघा, हा बघा, हे कतन सिल्क
मस्त आहे रे.
मस्त आहे.
मध्ये असणार आहे.
हिचा ब्लाऊज पीस कसा आहे?
ठीक आहे ना. हा बघा, हा ब्लाऊज येणार आहे.
भरलेला आहे का?
प्लेन येणार, प्लेन आणि प्लेन. साडी पूर्ण भरलेली आहे, जशी प्लेन आणि बॉर्डर येणार.
हम्म हम्म हम्म
हे बघा, हा शालू. तर आपल्याकडे शालू बघायला गेले तर 790 पासून सुरुवात आहे शालूची.
हा ना, ही कितीला आहे?
हे 5100.
5100.
त्यामध्ये 5100, 2200, 2500, 3000 अलग अलग रेटचे.
म्हणजे भरपूर रेंज मध्ये आहेत साड्या.
हे पण नवरीला ना?
हे पुरा नवरीचं.
नवरी काय सायडर पण घालू शकतात या करवल्या.
ऋतिका, तू कौशी दिसतील ना नवरी?
<laughs> तेव्हा मी जाडी होईल.
आवशी. तू कानाची जाडी होशील.
बघतो तू आता.
हे तुमच्या ताईसा पण अशाच आहेत का?
सगळी.
आवरीच साईज एकच सासा.
एकच सासा आहे सगळ्यांचा.
सगळ्यांचा एकच सासा ना. ती तुझी बहिणीच तर अजून बारकी आहे.
ती आताशी 12वीला आहे, मग ती बारीकच
अरे बाबा, ही साडी बघ.
हे साऊथ इंडियन मध्ये असणार आहे.
साऊथ इंडियामध्ये आहे का? काय प्राइस आहे हिची?
हे 3200 रुपयाला असणार आहे.
3200 रुपयाला आहे.
3200 रुपयाला.
चला गाईस, नवऱ्यांसाठी घागरे बघा, घागरे भाई काय
सायडर साठी आहेत.
हा.
हा, सायडर.
हे फक्त 1000 पासून सुरुवात आहे हे बघा.
1000 पासून सुरू होते. हे छोटे पोरींचे नाही आहेत का रे?
नाही, छोट्या मुलांचे नाहीत दादा.
नाही का?
हे बघा, 1000 रुपयापासून.
1000 पासून स्टार्ट.
करताय.
हा बघा.
1000 पासून स्टार्टिंग आहे. आणि इथे हे बघा, एक हजार.
बाकी हे बघा, हे पूर्ण नवरीचे घागरे ब्रायडल मध्ये.
हे नवरीचे आहेत का?
हा, हे नवरीचे. हा बघा, एक ओपन करून दाखवतो तुम्हाला.
एक ओपन करून दाखव. यांची प्राइस काय असेल नवरीचे घागऱ्यांची?
नवरीचे घागरे आपल्याकडे 3000 पासून सुरुवात आहे.
3000 पासून सुरुवात, तर लास्ट प्राइस?
लास्ट 40,000 पर्यंत.
लास्ट 40,000 पर्यंत. अरे बाबा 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 बाबा.
भरलाय बघ ना.
एक नंबर, एक नंबर.
भारी वाटतो रे.
जबरदस्त आहे रे.
दाखव जरा मला लावून.
बाबा, ही बघ लगेच.
हा, बघू दे जरा कसं दिसतो.
हे बघ या.
वा, हे कसं वाटतो रे?
जाम भारी.
तरी अजून ब्लाऊज बिऊज काहीच ना.
हो ना.
किती चमचम करतोय.
हो ना, हे पण तुला परफेक्ट आहे हो. ना?
परफेक्ट आहे.
झाला मग, चल नवरा बघली का?
चल इथून.
का बघायचा?
हा.
नवरा बघली का बघायचा?
नाही, बघायला लागेल पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी का? लव का arrange?
Arrange marriage.
Arrange marriage का? बाबा, ही अरेंज मॅरेज वाली आहे.
हे आणि असा ब्लाऊज येणार आहे.
या ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज येणार आहे.
म्हणजे भराची गरजच लागणार नाही.
गरज नाही पडणार तुम्हाला, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे बघा.
पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे बघा, पूर्ण भरलेला.
हा ब्लाऊज.
मस्त आहे रे.
मग घागऱ्यामध्ये बघणार नाही, बघा, हे माझ्याकडे पूर्ण सॅम्पल पीस.
सॅम्पल पीस आहे.
भरपूर माल आहे यामध्ये.
हा, जेवढे दाखवू तेवढे कमी आहेत ना?
हे फक्त सॅम्पल एक व्हिडिओ मध्ये पूर्ण बघता येणार
हे बघा, हा, जेवढे दाखवू तेवढे कमीच आहेत. हे बघा, इथून तुम्हाला एवढं तर दाखवलं मी. अजून काही ओपन करून दाखवायचं आहे का?
हा बघा, हा नवरीचा घागरा बोलून तुम्हाला 3000 पासून हा घागरा येणार.
हे 3000ला?
हा, 3000 रुपयाला.
काय, 3000चा घागरा नाही नवरीला?
अरे तो पण बघ ना किती भारी वाटतोय.
येऊ जे 3000ला बघ या, एक नंबर.
हा जो मार्केटला 5-6 हजार पासून सुरुवात आहे ना, आपल्याकडे फक्त 3000 रुपयाला.
जबरदस्त, जबरदस्त.
ब्लाऊज वगैरे दुपट्टा वगैरे पूर्ण भरलेला आहे.
हा ना. तर गाईस, तुम्हाला आता आपण काय दाखवणार आहे तुम्हीच सांगा. आता तुम्हाला दाखवणार आहे आपण फॅन्सी साड्या, फॅन्सी. तर चला जाऊ आपण तिथेशीन आणि तुम्हाला दाखवू आपण फॅन्सी साड्या एकदम भारी भारी. तर चला, असेच कंटिन्यू करा पुढे. चला, या फॅन्सी साड्या आहेत का?
हे फॅन्सी मध्ये असणार आहे.
फॅन्सीमध्ये आहेत का?
मस्त. यांचा काय प्राइस आहे?
हे 2200, 2500, 3000, 4000, सर्वांचा रेट अलग अलग असणार.
असं आहे का?
हे बघा फॅन्सीमध्ये.
सचिन, काय नाव आहे यांचा?
हे फॅन्सीमध्ये येणार आहे, जिमीचो मटेरियल येणार आहे.
फॅन्सीमध्ये आहेत का?
हा नेटमध्ये बघा.
ही साडी बघ ना किती
हे नेटमध्ये मस्त आहेत रे साड्या.
हे फॅन्सी आहे, बॉलिवूड कलेक्शन. हे बघा. हा फॅन्ड्री, हा बघा, हा फ्रेंड्रीमध्ये येणार आहे फॅब्रिक. काम बघायचं पूर्ण येणार ऑल टू एंड.
हा, आणि ये
हे बघा फॅन्सीमध्ये हे कॉन्ट्रास्टमध्ये दिलेलं आहे बघा यांचं काम पूर्ण.
जबरदस्त आहे रे.
हे बघा, हे बाकी पूर्ण असं सिरोस्की डायमंडमध्ये. हा बघा,
मस्त आहेत, मस्त आहे एकदम.
डायमंड आहे ते पूर्ण.
हे पूर्ण हे वर्कमध्ये.
हे वर्कमध्ये आहे का? ठीक आहे.